गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपलं स्वागत करतो आहे. पंचवटीत गाडगे महाराज पुतळ्याच्या पलीकडे गणेशवाडी नावाचा भाग आहे. या ठिकाणी श्री तिळा गणपतीचे मंदिर आहे. या गणपतीमुळे या भागाला गणेशवाडी असं म्हणतात. वीस एक पायऱ्या चढून आलं की घरांच्या वस्तीमध्येच आपल्याला एक पेशवेकालीन मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराची बांधणी पेशवेकालीन आहे आणि त्याचा जो दरवाजा आहे तो लहान आहे, त्यामुळे भाविकांना आतमध्ये वाकूनच प्रवेश करावा लागतो. पहिल्या सभागृहामध्ये एक छोटासा उंदीर आहे. हा जो उंदीर आहे हा बाप्पासमोरच गोंडस दिसतो. घरात उंदीर झाल्यावर मात्र ते कोणालाही नको असतात. समोरच्या गाभाऱ्यात श्री तिळा गणपतीची अतिशय आकर्षक आणि मन प्रसन्न करणारी अशी मूर्ती आहे. या मूर्तीचं एक वैशिष्ट्य असं की साधारण अडीचशे वर्षांपूर्वी दामोदर दगडूशेठ सोनार यांच्या घराचा पाया घेताना ही स्वयंभू मूर्ती सापडली. त्यामुळे त्यांनी आपल्या घरासमोरच एक छोटंसं मंदिर बांधलं आणि तिथल्या एका कोनाड्यामध्ये या गणपतीची स्थापना केली. त्यावेळेस हा गणपती खूप छोटा होता, परंतु गेल्या अडीचशे वर्षामध्ये तो तिळातिळाने मोठा होतो आहे. मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या चतुर्थीला या ठिकाणी यात्रा भरते. त्यावेळेस येणाऱ्या भाविकांना तिळाचे लाडू किंवा तिळगुळाचा प्रसाद देतात आणि भाविक देखील या गणपतीला तीळ वाहतात. आनंदीबाई आणि राघोबा दादा पेशवे यांनी ज्यावेळेस नवशा गणपतीचं मंदिर बांधलं त्याचवेळी हे मंदिर देखील बांधण्यात आलं. त्यामुळे साधारण अडीचशे वर्षाची परंपरा या मंदिराला आहे. सध्या भडके यांच्या पिढीतले संतोष उत्तम भडके हे या मंदिराची देखभाल करतात, व्यवस्था पाहतात.